महाराष्ट्र वन विभाग मेगा भरती दोन हजार पंचवीस. भरती सुरू होण्याची तारीख दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज सुरू. अर्जाची शेवटची तारीख लवकरच अधिकृत साईटवर जाहीर होईल. भरती विभाग, महाराष्ट्र शासन, वन विभाग, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस. पदांची नावे व जागा, पोस्ट्स आणि वेकन्सीज. एक वनरक्षक फॉरेस्ट गार्ड, दोन वन्यजीव रक्षक वाईल्डलाईफ गार्ड, तीन वनपरिक्षेत्र सहाय्यक फॉरेस्ट रेंज असिस्टंट, चार क्लर्क लेखनिक क्लार्क टायपिस्ट, पाच ड्रायव्हर ड्रायव्हर, सहा इतर तांत्रिक पदे टेक्निकल पोस्ट्स. जागांची अचूक संख्या अधिकृत जाहिरातीमध्ये जाहीर केली जाईल. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन. दहावी उत्तीर्ण एस एस सी किमान आवश्यक. बारावी उत्तीर्ण एच एस सी अर्जासाठी पात्र. काही तांत्रिक पदांसाठी I T I, diploma पदवी आवश्यक. संगणकाचे ज्ञान असल्यास प्राधान्य. वयोमर्यादा, एज लिमिट. सामान्य उमेदवार अठरा ते सत्तावीस वर्षे, इतर मागासवर्गीय अठरा ते बत्तीस वर्षे, अनुसूचित जाती जमाती अठरा ते बत्तीस वर्षे, दिव्यांग उमेदवार शासन नियमाप्रमाणे सवलत. अर्ज फी, ॲप्लिकेशन फी. खुला प्रवर्ग जनरल तीनशे रुपये, मागासवर्गीय O B C S C S T एकशे पन्नास रुपये, दिव्यांग उमेदवार फी माफ. महत्त्वाच्या तारखा, इम्पॉर्टंट डेट्स. अर्ज सुरू दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शेवटची तारीख लवकरच जाहीर होईल. शारीरिक चाचणी तारीख पुढील सूचना. लेखी परीक्षा तारीख अधिकृत संकेतस्थळावर जाहीर. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. शारीरिक चाचणी, फिजिकल टेस्ट. धावणे पुरुष पाच किलोमीटर, महिला तीन किलोमीटर. उंच उडी, लांब उडी. इतर शारीरिक निकष. लेखी परीक्षा, रिटन टेस्ट. सामान्य ज्ञान, पर्यावरण वनशास्त्र, गणित, इंग्रजी, मराठी भाषा. दस्तऐवज पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. शैक्षणिक प्रमाणपत्रे, जन्मतारीख दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, रहिवासी दाखला, फोटो, सही. अर्ज कसा करावा? How to apply. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करावा लागेल. अधिकृत website W W W dot Mahaforest dot gov dot I N. महत्त्वाच्या सूचना. फॉर्म शेवटच्या तारखेआधीच भरावा. फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करा. चुकीची माहिती भरल्यास उमेदवारी रद्द होईल. अर्जात भरलेली माहिती व कागदपत्रे खरी असणे बंधनकारक. उमेदवारांसाठी सुवर्णसंधी. महाराष्ट्र वन विभागात सेवा करून पर्यावरण व देशसेवा करण्याची संधी. दहावी अधिक बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मोठी भरती. सरकारी नोकरीची संधी, स्थिर भविष्याची हमी. महाराष्ट्र वन विभाग भरती दोन हजार पंचवीस. अर्ज सुरू दहा ऑक्टोबरपासून.